ठाण्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उपवन घाट येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते एकावन्न फूट उंचीच्या भव्य विठ्ठल मूर्तीचं अनावरण संपन्न झालं. यावेळी भक्तांची मांदियाळी उसळली होती. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि अन्य मान्यवर आणि जनतेच्या साक्षीनं हा ऐतिहासिक आणि भक्तिमय सोहळा पार पडला. या निमित्तानं कार्तिकी एकादशीच्या महापूजेला जाण्यापूर्वीच विठुरायानं ठाण्यात अवतरून आपल्याला दर्शन दिले असल्याची भावना शिंदे यांनी व्यक्त केली. ठाणं बदलत आहे. हा घाट अहिल्यादेवींच्या नावानं उभारलाय. मीरा भाईंदर येथे दोन आणि कासारवडवली येथे एक अशा चार ठिकाणी अशा विठ्ठल मूर्ती उभारल्या जातील. आजचा दिवस ठाणेकरांसाठी पवित्र आहे. कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपुरात आपण भगवान पांडुरंगाची सेवा करतो, परंतु आज तुमच्या सर्वांच्या रूपानं पांडुरंग येथे उपस्थित आहे. पांडुरंगाची एकावन्न फूट उंच अशा भव्य मूर्तीची स्थापना ठाण्यात झाली आहे. हे कार्य प्रताप सरनाईक आणि त्यांच्या टीममुळे शक्य झाले. ठाणेकर भाग्यवान आहेत. आपण वारकरी आणि शेतकरी कुटुंबातून आलेलो असून लहानपणी आजी आजोबा आईवडिलांसोबत पंढरपूरला जात होतो. आज उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून नाही तर विठ्ठल भक्त म्हणून इथे आलो आहोत, असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. तसंच तुमच्या आशीर्वादानं शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री हा प्रवास आपल्याला शक्य झाला. वारकरी संप्रदाय जिथे बोलावतो तिथे धावून येतो. वारकरी दिंड्यांना अनुदान, विमा आणि वाहन टोलमुक्ती हे महायुती सरकारनंच केलं आहे. पंढरपूरमध्ये स्वच्छता, पाणी, मोबाईल सुविधा, शौचालये उपलब्ध केली आहेत. आपण मुख्यमंत्री असताना अनेक लोकाभिमुख योजना राबवल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. गोमातेला राज्यमातेचा दर्जा देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य आहे. शंकराचार्यांनी आपल्याला काऊमॅनची पदवी दिली आणि ते आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट असल्याचंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. राज्यातील अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलं असून सोयाबीन, मका, कापूस, भात आणि कांदा या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. काढणीला आलेली किंवा काढणी करून ठेवलेली पिकं पावसानं भिजून सडू लागली आहेत, तर अनेक ठिकाणी कोंब फुटल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना दिलासा देताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. ठाण्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उपवन घाट येथे एकावन्न फूट उंच भव्य विठ्ठल मूर्तीचा अनावरण कार्यक्रम काल सायंकाळी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देत मोठी घोषणा केली आहे. या सोहळ्याला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्यासह अनेक मान्यवर आणि नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वारकरी दिंड्यांना अनुदान, विमा आणि वाहन टोलमुक्ती हे महायुती सरकारनंच केलं आहे. पंढरपूरमध्ये स्वच्छता, पाणी, मोबाईल सुविधा, शौचालयं उपलब्ध करण्यात आली आहेत. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानं सरकार मदत करेलच, परंतु ज्यांच्या घरी लग्न ठरलं आहे ते लग्न मोडणार नाही, सर्व खर्च शिवसेना करेल असं शिंदे यांनी सांगितलं. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्याचा निर्णय देखील महायुती सरकारनं घेतल्याचं त्यांनी सांगितलं. प्रताप सरनाईक यांनी पूरग्रस्त भागात एकशे एक गायी दान केल्याचं सांगत त्यांच्या कार्याचं त्यांनी कौतुकही केलं. वर्तकनगर येथील ठाणे महापालिकेच्या आनंदीबाई जोशी प्रसूतिगृहाचं रुग्णालयात रूपांतर केलं जाणार आहे. दोन हजार सतरामध्ये या प्रसूतिगृहाला आग लागली होती. तेव्हापासून हे प्रसूतिगृह बंदावस्थेत होतं. या ठिकाणी आता शंभर खाटांचं रुग्णालय उभारण्यात येणार असून त्यासाठी बावीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या वाढली आहे. कळवा येथे ठाणे महापालिकेचं छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय असून या रुग्णालयात प्रसूतीसाठी मोठ्या प्रमाणात महिला दाखल होतात. दोन हजार सतरामध्ये वर्तकनगर येथील आनंदीबाई जोशी प्रसूतिगृहाला आग लागली. त्यानंतर हे प्रसूतिगृह बंदावस्थेत होतं, परंतु त्याचं कामकाज कोरस परिसरात सुरू होतं. या ठिकाणी दर महिन्याला साठ ते सत्तर प्रसूती होत आहेत. या प्रसूतिगृहाचं पुनर्बांधणीचं काम हाती घेण्यात आलं आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यात तळ अधिक तीन मजल्यांपर्यंत, दुसऱ्या टप्प्यात चौथा आणि पाचव्या मजल्यापर्यंत, तर तिसऱ्या टप्प्यातील सहा ते आठ मजल्यांचं बांधकाम करण्यात येणार असल्याची माहिती महापालिकेच्या आरोग्य विभागानं दिली आहे. या रुग्णालयाच्या कामासाठी राज्य शासनाकडून बावीस कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झालं असून अंतिम प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर आता मतदार याद्यांची प्रभागनिहाय विभागणी करण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. उपायुक्त उमेश बिरारी यांची मुख्य पदनिर्देशित अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्याखालोखाल मतदार याद्यांच्या विभागणीसाठी प्रभागनिहाय आठ पदनिर्देशित अधिकारी, नऊ सहाय्यक पदनिर्देशित अधिकारी आणि अठरा अतिरिक्त सहाय्यक पदनिर्देशित अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी ग्राह्य धरण्यात आलेल्या मतदार याद्यांचं पालिकेच्या तेहतीस प्रभागांमध्ये वाटप करणं आणि अंतिम सीमा लक्षात घेऊन याद्यांचं विभाजन करणं ही कामं या अधिकाऱ्यांकडून केली जातील. त्यासाठी प्रभागनिहाय अधिकाऱ्यांची नियुक्ती पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली आहे. या संदर्भातील पत्र नुकतंच काढण्यात आले. या नियुक्त अधिकाऱ्यांनी त्यांच्या कामाचा अहवाल निवडणूक विभागाकडे सादर करण्याच्या सूचना पालिका आयुक्त सौरभ राव यांना दिल्या आहे यांनी दिल्या आहेत.
Thane महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाच्या प्रसूती विभागात प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांची संख्या लक्षात घेऊन येथील खाटांची संख्या वाढवून नव्वद करण्यात आली आहे. याशिवाय मुंब्रा येथील प्रसूतीगृहाकडून येणाऱ्या रुग्णांचा ओघ लक्षात घेऊन स्वातंत्र्य सैनिक हकीम अजमल खान रुग्णालयातील एम एम व्हॅली प्रसूतीगृहास छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाच्या विस्तारित केंद्राचा दर्जा देऊन तेथे अद्ययावत प्रसूतीशास्त्र विभाग पूर्ण स्वरूपात लवकरात लवकर सुरू करण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील प्रसूतीशास्त्र विभागात दररोज सुमारे दोनशे बाह्य रुग्ण येतात. तसंच प्रसूती पक्षात कक्षात आता एकूण सत्तर खाटा उपलब्ध आहेत. उपरोक्त विभागात दररोज सरासरी अठरा प्रसूती होत आहेत. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये दररोज बावीस प्रसूती झाल्या. त्याचबरोबर बहुतांश वेळा उपरोक्त कक्षात एकूण अठ्ठ्याण्णव महिला दाखल होत्या. रुग्णालयात ठाणे महापालिका क्षेत्र तसंच आजूबाजूच्या क्षेत्रातून तसंच ठाणे ग्रामीण आणि पालघर ग्रामीण क्षेत्रातून महिला प्रसूतीसाठी येत असतात. त्यामुळे बहुतांश वेळा खाटा पूर्णपणे भरलेल्या असतात. या परिस्थितीवर तोडगा काढण्यासंदर्भात शुक्रवारी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात बैठक झाली. या बैठकीत छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय येथील प्रसूती विभागावर येत असलेल्या ताणाची सविस्तर चर्चा झाली. त्याची कारणमीमांसा करताना दरमहा सुमारे शंभर प्रसूतीपूर्व महिला या स्वातंत्र्य सैनिक हकीम अजमल खान रुग्णालयातील प्रसूतीगृहातून पाठवल्या जात असल्याचं निदर्शनास आलं. या प्रसूतीगृहात आपत्कालीन सिझेरियन सेक्शन शस्त्रक्रियेची सुविधा उपलब्ध करून दिल्यास तेथून प्रसूतीसाठी महिलांना छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात पाठवणं कमी होईल. त्यातून प्रसूती विभागावर असलेला ताण कमी होऊन खाटाही उपलब्ध होईल, असं अधिष्ठाता डॉक्टर बारोट यांनी सांगितलं. त्यानुसार स्वातंत्र्य सैनिक हकीम अजमल खान रुग्णालय येथील प्रसूतीगृहात लवकरात लवकर अद्ययावत प्रसूती सुविधा सुरू करण्यासाठी लागणारं मनुष्यबळ नियुक्त करणं, साधनसामुग्री घेणं आदी कामांचा आराखडा सोमवारी सादर करावा, असे निर्देश आयुक्त राव यांनी दिले आहेत.